नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे. आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आज देखील जबरदस्त अशी बैलजोडी आलेली आहे शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता. ही बैलजोडी आहे श्रीमान निखिल लोणारे, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर या परिसरामधून संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. थेट वावरामध्ये काम करत असताना आपण पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशी ही ढवळी बैलजोडी जी आहे, या बैलजोडीचे दात दोन दात चार दात ढवळे गोरे आहे. आपण पाहू शकता, अं, दाताला दोन दात चार दात असे हे गोरे आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, श्रीमान निखिल लोणारे यांनी या दोन दात चार दात ढवळ्या गोऱ्याची किंमत जी आहे एक लाख दहा हजार रुपये सांगितले आहे. तर यामध्ये काही कमी होतील असंही त्यांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जबरदस्त अशी बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे जिल्हा नागपूर या परिसरामधून. जिल्हा नागपूर या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत ही बैलजोडी पोहोचत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अगदी घरबसल्या ही बैलजोडी खरेदी करू शकता. त्यासाठी मोबाईल क्रमांक आहे नव्वद सदुसष्ट दहा पंधरा सोळा, नव्वद सदुसष्ट दहा पंधरा सोळा, तसेच नव्याण्णव बावीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव वीस, नव्याण्णव बावीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव वीस या दोन्ही क्रमांकावर आपण फोन लावून निश्चितच या बैलजोडीची खरेदी करू शकता. थेट जिल्हा नागपूर या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैल बाजारच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट.
तसेच आपले प्रतिष्ठान ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.